उद्धाराचं पुष्प वाहिलं, मातीतून एका तरुणानी आभाळाचं स्वप्न पाहिलं. धुमसत होती इच्छाशक्ती, जसा निखारा लवलव करीतो, तशी लाटेशी भेट साधण्यास स्तब्ध स्तब्ध किनारा आर्जव धरितो. असा एक अवलिया ऋतू जो काठेवाडीने जगा वाहिला, यशवंताची फुले पेरता महाराष्ट्राने शरद पाहिला, महाराष्ट्राने शरद पाहिला. असं म्हणतात आपल्या माणसांना शब्दाच्या तराजूत तोलायचं नसतं. असं म्हणतात आपल्या माणसांना शब्दाच्या तराजूत तोलायचं नसतं आणि जिथं शरद पवारांचा विषय आहे तिथं फार बोलायचं नसतं. पण तरीही त्यांचं व्यक्तिमत्व इतकं बहु इतकं बहुआयामी आहे आणि त्यांच्याबद्दल बोलण्याचा मोह मला नेमका आवरत नाहीये. आपण असं म्हणतो सध्याचा काळ संक्रमणाचा काळ आहे. एकीकडे भाऊ पक्षांतर भाऊ पक्षांतर निष्ठा आणि का का विचारांची ऐशी तैशी होतीये, तर दुसरीकडे चालबाजीने मतपेट्याच्या जुगाराचा डाव जिंकून सत्तेलाही पायाची दास दासी बनवण्याचा राजकर्त्यांचा उन्मत्तपणा राजेशाहीला लाजवेल अशा दिमाखात वावरतोय. अशा काळामध्ये पण साऱ्याच या सर्व गदारोळामध्ये तमाम महाराष्ट्राची सुजाण जनता मात्र तमाम महाराष्ट्राची सुजाण जनता मात्र एकच गोष्ट अभिमानाने सांगते, काहीही हो, विकासाचा वेग आम्ही घड्याळातच पाहतो आणि आमचा विठ्ठल बारामतीतच राहतो, आमचा विठ्ठल बारामतीतच राहतो. मनानं दिलदार, नेतृत्व शानदार आणि वागणं जबाबदार असं सर्वसमावेशक व्यक्तिमत्व म्हणजे आपले शरदचंद्रजी पवार साहेब. खरं तर आज साहेबांचा जन्मदिवस, बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी त्यांचा जन्म झाला. आज त्यांना पंच्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहेत. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर मला विशेष या गोष्टीचं वाटलं की ते पंच्याऐंशी वर्षाचे असूनही महाराष्ट्राच्या प्रत्येक मातीमध्ये आणि मातीमधल्या प्रत्येक कणामध्ये आणि प्रत्येक माणसाच्या मनामध्ये आजही शरदचंद्रजी पवार साहेब त्याच दिमाखाने डौलत आहेत. आज आज आपण विद्यार्थिनी, आपली वय किती? अकरा बारा, जास्तीत जास्त सतरा वयापर्यंत आपली वय आहे. पण तरीही आपण घरी गेल्यावर घरी गेल्यावरती एक एक डायलॉग मारतो, तो म्हणजे काय? आज माझे पाय दुखतायत, आय आज माझं डोकं दुखतंय. काय हो? पण तो व्यक्ती पंच्याऐंशी वर्षाचा असूनही तो पावसात उभा राहून सभा करतो. ते व्यक्तिमत्व म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. व्यक्तिमत्व म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. ज्या काळी कृषीला दुय्यम लेखलं जायचं, अशा वेळी दोन हजार चार ते दोन हजार तेरा या सबंध कालावधीत या सबंध कालावधीत ज्यांनी कृषी मंत्री या पदाची शपथ घेतली आणि पहिल्यांदा भारताला पहिल्यांदा भारताला दोनशे पासष्ट दशलक्ष टन उत्पादनाची विक्री विक्रमी ध्येय गाठलं, ते शेतकऱ्यांसाठी अच्छे नाहीत.
ते शेतकऱ्यांसाठी अच्छे नाहीत, पण सच्च्या दिलाने काम केलं, पण सच्च्या दिलाने काम केलं ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. वाऱ्याचा वेग ओळखू येतो जो तो यात अठ्ठल आहे. वाऱ्याचा ओघ ओळखू येतो कारण जो तो यात अठ्ठल आहे. अहो, सत्तेचा गजर कितीही असले, सत्तेचे गजर कितीही असले तरी साहेबच आमचे विठ्ठल आहेत, साहेबच आमचे विठ्ठल आहेत. शेवटी एवढंच म्हणते, जिद्दी समोर या व्यक्तीच्या मृत्यूनेही हात टेकले, जिद्दी समोर या व्यक्तीच्या मृत्यूनेही हात टेकले, पुन्हा भाषणा उभा शरद हो, पुन्हा पावसात उधाण येवो, राजनीतीच्या मंचावरती हे पात्र अबाधित उदंड राहो, हे पात्र अबाधित उदंड राहो, हे पात्र अबाधित उदंड राहो. पुन्हा एकदा शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते. धन्यवाद.